श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की ज्या शिलाई काम करणाऱ्या ताई आहेत किंवा मैत्रिणी आहेत त्यांनी कोणती काळजी घ्यायची आहे शिलाई काम करताना. आवाज जरा असं हे वाटत असेल कारण तब्येत माझी ठीक नाही आहे त्यामुळं. तर त्यांनी कोणती काळजी घ्यायची आहे म्हणजे मी आता जवळजवळ माझं लग्न झाल्यापासून शिलाई काम करते, त्यामुळे मला आता जवळजवळ 15 ते 16 वर्षाचा अनुभव आहे. तर माझ्या अनुभवातील बोल आहेत ते मी तुम्हाला सांगत आहे. आपण शिलाई काम करताना कोणती काळजी घ्यायची. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिलाई काम करताना जास्त शिलाई कामात कसं पैसे मिळतात, ताजे ताजे पैसे मिळतात, मग आपल्याला हाव लागते, लक्षात ठेवा. म्हणजे जास्त शिवायची आणि जास्त कसे पैसे मिळवायचे, तर मेन म्हणजे ती हाव आपण करायची नाही. जेवढे म्हणजे आपल्याला आपली तब्येत जेवढी साथ देत असेल तेवढंच काम करायचं आहे. जास्त एक एक म्हणजे एक एक महिला कसं करतात, रात्र रात्रभर जागून पण करतात शिलाई काम, पैसे मिळतात म्हणून. पण कसं होतं, आपण आत्ता मिळवतो पण नंतर त्याच्या डबल आपल्याला दवाखान्याला घालावं लागतं. त्याच्यापेक्षा आपली तब्येत किती साथ देते हे बघायचं आणि त्यानुसारच आपण तेवढं जेमतेम, लई म्हणजे जास्त करायचं नाही, जेवढं आपल्याला पेलते तेवढंच करायचं. कारण शिलाई कामात ताजा पैसा मिळत असल्यामुळे आपल्याला ती हाव लागते. म्हणजे आपल्या लेडीजचं सगळ्यांचंच तुमच्यापासून माझ्यापर्यंत असतं की बाबा म्हणजे हे केलं तर ते होईल, ते केलं तर हे होईल. आणि कस्टमरांचं कसं असतं तर घरात ठेवतील पण टेलरजवळ आले की लगेच आज टाकले की उद्याला पाहिजे असं असतं. त्यामुळं आपण घेतलं तरी पण एक 4 दिवसाचा कालावधी घ्यायचा, 4 दिवसांनाच तुम्हाला मिळणार म्हणून सांगायचं. कारण आपल्याला सगळंच बघायचं असतं, घर सांभाळायचं असतं, मुलं सांभाळायची असतात, सगळंच बघायचं असतं, कोण आलं गेलं ते बघायचं असतं. त्यामुळे आपण 4 दिवसाचा टायमिंग मागून घ्यायचा. त्यानंतर आलं मापं. तर मापं घेत असताना शक्यतो तुम्ही ब्लाऊज जर मापाचा घेतला तुम्ही तर कसं होतं, ते कधी शिवलेलं असतं आणि कोणी शिवलेलं असतं आपल्याला माहीत नसतं. आणि म्हणजे समजा देणारी जे माप आपण मापाला ब्लाऊज घेणार आहे ती लेडीज आधी जर म्हणजे बारीक असल्यानंतर जाड झाली तर म्हणजे एवढं लक्षात येत नाही त्यांच्या की मला हे फिटो आलं आहे की लूज व्हाले हे, आणि त्या मापाला आपल्याला देतात. मग आपण काय करतो, त्याच मापाने ब्लाऊज कट करतो, मग त्याची परत तक्रार येते. त्याच्यापेक्षा काय करायचं, सरळ मापाचं ब्लाऊज हे घ्यायचंच, खरं अंगावरचं माप हे घेत जावं. अंगावरचं माप घेतलेलं कधीही चांगलं, ड्रेस शिवून दे किंवा ब्लाऊज शिवून दे, पण अंगावरचं माप घेत जावा. आणि ब्लाऊजला अस्तर लावत असताना कधी पण कॉटनचं अस्तर लावत जावा, म्हणजे ते व्यवस्थित बसायलासुद्धा अंगाबरोबर आणि आपल्याला शिवताना पण दमवत नाही. त्यामुळे आणि ते काय करायचं, धुवून काढायचं पाण्यातून, धुवून इस्त्री करून मगच कटिंग करायचं, म्हणजे आपल्याला शिवताना अजिबात त्रास होत नाही आणि नंतर ते म्हणजे आकसून पण येत नाही बघा. ज्यावेळी आपण ब्लाऊज शिवून देतो कस्टमरला त्यावेळी ते मग धुतल्यानंतर ते परत ते आतलं आकसलं वरचं लूज पडलं तरी पण अवघड होतं, म्हणजे मापात फरक पडतो, मग त्यांना आवळ होणार असं होणार. त्यामुळं धुवायचं. सगळीच अस्तर काय आकसत नाहीत, पण एक एक आकसतात, त्याच्यामुळे रिस्क घेण्यापेक्षा धुवून वापरायचं. आणि ब्लाऊजला अस्तर लावत असताना एक एक जण कसं करतात, कटिंग करताना अस्तर आणि पीस दोन्ही कट करतात आणि ते दोन्ही एकदम डायरेक्टच शिवतात, तर तसं करायचं नाही. पीस आणि अस्तर आधी सगळं टच करून घ्यायचं वेगवेगळ्या पार्टासनी, कटोरी वेगळी, ब्लाऊज म्हणजे आपली बाही वेगळी, परत हे हा भाग वेगळा, परत पाठीमागचा फ्रंट वेगळा, पुढचा फ्रंट वेगळा, खालची क्रॉसपट्टी असते ती वेगळी, असं सगळं टच करून घ्यायचं आधी अस्तर पिसाला आणि त्यानंतर मग आपण ब्लाऊज शिवायचा आहे. तसं करून बघा तुम्ही, कारण की आपल्याला शिवायला खूप चांगलं सोपं पडतं ते. आणि ब्लाऊजला शक्यतो ओव्हरलॉकचा वापर करत जावा, कारण ओव्हरलॉक मारल्यामुळे कसं फिनिशिंग पण चांगलं येतं आणि म्हणजे ब्लाऊजचं जे खिसण्याचं वगैरे प्रमाण असतं बघा, पिसं खिसतात ते खिसत नाही, त्यामुळे ओव्हरलॉकचा वापर करत जावा. आणि बॅकच्या गळ्याला काय करायचं तर कॅनव्हासचा वापर करत जावा. कॅनव्हासमुळे काय होतं, फिनिशिंग चांगलं येतं आणि बसायलासुद्धा म्हणजे व्यवस्थित बसतात पाठीमागचे गळे आणि दिसायला पण चांगलं दिसतं. आणि पुढं आपण जे गळ्याला गोट मारतो, गोट मारण्यापेक्षा हेमिंगचं ब्लाऊज करत जावा. हेमिंगच्या ब्लाऊजमुळे सुद्धा म्हणजे ब्लाऊज फिटिंगला व्यवस्थित बसतात, कारण मेन असतो तो गोट असतो ब्लाऊजचा. गोट असं मारताना आपण वडून व्यवस्थित मारला तर ते व्यवस्थित बसतं, नाहीतर असं पडायला लागतात मग ती ब्लाऊज खाली, म्हणजे वरंगळायला लागतात शोल्डरपासून. त्यामुळे ती तक्रार येण्यापासून हे होतं. त्यामुळे कधी पण गोटपेक्षा का नाही हेमिंग करत जावा. हेमिंगचं ब्लाऊज दिसायला पण चांगलं दिसतं आणि म्हणजे बसायला पण चांगलं बसतं. त्यानंतर येते ते शिलाई. शिलाई आपल्या आजूबाजूच्या म्हणजे ह्याच्यात कोण टेलर असतील ते किती घेत असतील तेवढीच घेत जावा, एक्स्ट्रा शिलाई घेत जाऊ नका. म्हणजे कसं असतं बघा की मग त्यांची शिलाई वेगळी, तुमची शिलाई वेगळी, मग कस्टमरांच्यात म्हणजे गैरसमज होतो की ह्यांनी जास्त शिलाई घेतात किंवा म्हणजे काय असं. शेवटी प्रत्येकाच्या टिचिंग फिटिंगवर शिलाई असते, फिटिंग महत्त्वाचं असतं. आणि एक एक जण कसं पण मग कमी पैशात कसं पण वडून देतात असं पण असतं सोडा, पण आपल्या शिलाईवर आपला विश्वास पाहिजे आणि त्यानुसारच तुम्ही शिलाई घेत जावा. आणि प्रत्येक कस्टमरला काय करायचं तर शिलाई एकसारखीच घ्यायची, नाही तो ओळखीचा मग त्याला कमी आणि तो ओळखीचा नाही मग त्याला जास्त असं काय करायचं नाही. शिलाई काम करत असताना कधी पण ही काळजी घ्यायची. आणि शिलाई काम करत असताना मेन म्हणजे डोकं शांत ठेवायचं. डोक्यात कोणतं पण विचार करून कटिंग वगैरे किंवा शिवणं वगैरे करायचं नाही, कारण मग ते बिघडतं बघा. आणि गडबड अजिबात करायची नाही. शिलाई कामाला डोकं शांत लागताना एकदम व्यवस्थित म्हणजे शांत मनाने शिवलं तर व्यवस्थित होतं ते. आणि कटिंगच मेन महत्त्वाचं असतं. कटिंगमध्ये 2 दोरीचा जरी फरक पडला तर ब्लाऊज बिघडू शकतो, कारण ब्लाऊजमध्ये तर कटिंगचं एक म्हणजे खूप हे असतं. एक वेळ ड्रेसमध्ये 1-2 दोरी म्हणजे एक दाब किंवा 2 दाब इकडं तिकडे झाला तर चालतो, पण ब्लाऊजमध्ये अजिबात चालत नाही. ब्लाऊजचं फिटिंग कटिंग व्यवस्थितच लागतं. आपण जी शिलाई मारतो बघा, धरतो आतनं कापड, ते सुद्धा एक दाबच धरावा लागतो. त्याच्यापेक्षा जास्त झालं तर मग एकीकडची बाजू आवळ होते, एकीकडची बाजू लूज पडते, असं तक्रार यायला चालू होतात. आणि कटोरीचं जे कटिंग करतो आपण ते क्रॉस कटिंगच करायचं, तर म्हणजे कटोरी बसते. क्रॉस कटिंग केला तरच कटोरी बसते. हे सुद्धा भरपूर स्त्रियांना माहीत नसतं बघा, कसं पण आपलं कटिंग करतात. आणि ड्रेसला ज्यावेळी तुम्ही अस्तर वापरता तर कॉटनला कॉटनच अस्तर वापरायचं आणि टेरिकोटला टेरिकोट अस्तर वापरायचं, कारण ड्रेसला अस्तर जवळजवळ 2 मीटर अस्तर लागतं. तर कसं होतं बघा, टेरिकोटला जर तुम्ही कॉटन वापरला तर वरचं लूज होतं आणि आतलं आकसून बसतं, मग ते ड्रेस फिटिंग म्हणजे फिटिंगला पण व्यवस्थित बसत नाही, कसं तर वाढतं आणि ते दिसायला पण कसं तर वाढतं. त्यामुळे टेरिकोटला टेरिकोट आणि कॉटनला कॉटन ड्रेसमध्ये अस्तर वापरायचं. आणि दोरासुद्धा सेम मॅचिंग वापरत जावा, कारण कसं होतं बघा, ब्लाऊजला फिनिशिंग महत्त्वाचं असतं आणि जेवढं आपण फिनिशिंग गिरायकांना व्यवस्थित देऊ किंवा दिसायला असं टाकलं की ब्लाऊज कुठेही घाणकाम काही दिसता कामा नये. म्हणजे ते इकडनं दोरं बाहेर आल्यात किंवा त्याला मॅचिंग दोराच नाही आहे, ते दोरावरनं उठून दिसतोय. आणि ते गोटचं पण बघा असं पलटी मारत असते, गोट पण असा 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 कसा पलटी मारत असतोय. आणि ते कसं तर एक एक जण कसं पण शिवतात. शोल्डरला पण हिथं जवळजवळ एक एक जण एवढं एवढं धरतात, तर हिथं एवढं धरल्यावर ते बसणार कसं ब्लाऊज, मला म्हणजे हेच वाटते. उंची कमी होते ब्लाऊजची, परत असं आकडून बसणार ते, म्हणजे कसं काय काय शिवतात कुणास ठाऊक. मी आमची वहिनीनं परवा ब्लाऊज आणलेलं आणि तिला काय व्हायलं ते पडत होतं असं. मग आलेली मला काय म्हणली, म्हणजे ती गेलेली गावाकडं तसंच आलेली ती, आणि मला म्हणली मी ताई माझं ब्लाऊज असं व्हायला लागले आणि मला ह्याला फक्त बांधायला पाठीमागं नॉड करून द्या म्हणली. म्हणून मग मी त्याला नॉडला बघितलं तर म्हणाली परवा शिवले खरं पडायला लागले म्हणली. परवा शिवले म्हटली आणि हिथनं पूर्ण ती टीप निघलेली होती, उसवलेलं होतं ती. हिथनं एवढीच टीप होती आणि हिथं पुढं टीपच नव्हती, पूर्ण उसवलेलं होतं आणि त्याचं सगळं सूत असं निघत होतं. सगळ्या साड्यांवर चालतेत बघा ब्लाऊज तसलं ते, म्हणजे आपण गोल्डन वगैरे नसतं का तसल्यामध्ये तिनं पीस घेऊन ते शिवलेला होता. आणि तिचं सगळं धागा, अहो म्हटलं परवा शिवून आणलायसा आणि हे आत्ताच निघले की म्हटलं टीप ही. म्हणजे असं पण पैसे मिळवायचं म्हणून कोण कसं पण वडून द्यायचं, मध्ये 50 रुपये घ्यायचं, 60 रुपये घ्यायचं, खरं कसं तर आपलं दिलं न शिवून झालं, असं करायचं नसतं. कसं असतं माहिती आहे, आज गिऱ्हाईक आलं तर उद्या ते आपल्या परत यायला पाहिजे, लक्षात ठेवा. आज एक दिवस आलं म्हणून झालं नाही, लक्षात ठेवा. आज आलं, त्यानं शिवून नेलं, त्यानं घातलं, त्याला व्यवस्थित छान वाटलं तर ते गिऱ्हाईक हमखास तुम्हाला हुडकत येणार. जरी तुमचं दुकान बंद असलं, तुम्ही नसला, आठवडाभर नसला तरीसुद्धा ते गिऱ्हाईक थांबणार, कारण की इथं व्यवस्थित शिवून मिळतं हा विश्वासच गिऱ्हाईकांचा महत्त्वाचा असतो, लक्षात ठेवा. आणि तो मी विश्वास मिळवायला खूप दिवस घालवावे लागतात आणि खूप कष्ट पण करावं लागतं त्यासाठी. काही काही गोष्टी अशा असतात की त्या म्हणजे पैशानं मिळतच नाहीत, त्या आपल्या म्हणजे वागणुकीमुळं किंवा आपल्या कामामुळं ते आपल्याला मिळत असतात. आणि तो विश्वास मेन म्हणजे काय असतं बघा, तुम्ही पैसा किती घेताय किंवा काय घेताय हे महत्त्वाचं नाही, तुम्ही कस्टमरला सेवा कशी देताय त्याच्यावरच तुमचं दुकान व्यवस्थित चालतं. आणि एक म्हणजे आपलं तोंड, गिऱ्हाईकांना काहीही बोलून दे चालतं, पण आपण आपलं म्हणजे तोंड हे करायचं नाही. आपण वाणी कुणासंग म्हणजे कुठल्याच गिऱ्हाईकासंग वाद वगैरे घालत बसायचं नाही, कारण गिऱ्हाईक आलं तर आपला धंदा होणार आणि गिऱ्हाईक आपल्यासाठी देवासमानच असतं, लक्षात ठेवा. त्यामुळे त्यांना काय आपण बोलायचं नाही. शेवटी कस्टमर म्हणल्यावर हर एक नमुन्याचे येणार, वेगवेगळे येणार, कोण पडून मागणार, कोण आहे तेवढं देणार, कोण जास्त पण देणार खुश होऊन, म्हणजे सगळी येणार. खरं आपल्याला कसं आहे माहिती आहे काय, आपण सगळ्यांना ढकलत न्यावं लागतं तरच आपला म्हणजे हे पण चालतं, मग व्यवसाय चालू शकतो पुढं. आणि टेलर कामाच्या बाबतीत आणखीन एक काळजी घ्यायची म्हणजे जे आपण किरकोळ किरकोळ मटेरियल आणतो बघा, लेस असून दे, दोरा असून दे, कुठलंही असून दे, हुक पॅकेट असून दे किंवा कॅनव्हास असून दे, बॉटम कॅनव्हास असून दे, पेपर कॅनव्हास असून दे, कुठलंही साहित्य तुम्ही असून दे, सुया सकट सांगाले मी, ते किरकोळ आणणं बंद करा. आणि थोडं थोडं पैसे साठवून 1000-2000 साठवून आपण थोडं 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 आपण दुकानामध्ये साठा करत जायचा. ते काही कुजत नाही किंवा सडत नाही, काही होत नाही त्या मटेरियलला. तुम्ही थोडं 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 आणून असे मी कसं आता तुम्हाला दाखवलेलं आहे ते साडींवर घेतलेलं आहे बघा, मी 3 साड्यांवर तो टब घेतलेला आहे. तसा तुम्ही 3 साड्यांवर टब घेऊ शकता किंवा दुसरं काही एखादा बॅरेल वगैरे घेऊन त्यातसुद्धा भरून तुम्ही ठेवू शकता. दोरे असून देत, पेपर कॅनव्हास किंवा अस्तरसुद्धा बघा, अस्तरा पाठीमागं पण मला वाटते 1 मीटर पाठीमागं कमीत कमी 8 ते 9 रुपये काढतात. मग विचार करू शकता तुम्ही, आता ड्रेसला तर 2 मीटर अस्तर लागतं, मग त्याच्यापेक्षा आपण काय करायचं, ते 8-9 रुपयेमध्ये तुम्हाला 2 दोरे तर येतात, लक्षात ठेवा. शिवायला काही पण येतं तुम्हाला. त्यामुळं थोडं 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 मटेरियल आपण आणून ठेवायचं. होलसेल लटकन असतील किंवा लेस असेल, परत पाठीमा बांधायला नाडे असेल, काय जे साहित्य लागते आपल्याला ते आपण थोडं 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 आणून होलसेलमधनं ठेवायचं, कारण त्यातसुद्धा आपले पैसे वाचू शकतात आणि आपल्याला रोज लागणार असतं आणि आपल्याला जाण्या येण्यात जो वेळ जातो तो वाचतो आपला, पैसे वाचतात, वेळ वाचतो, आपली धावपळ वाचते. त्यामुळं ते साहित्य पण तुम्ही थोडं थोडं एकदम आणून ठेवा, म्हणजे तुम्हाला बरं पडतं. आणि ड्रेसच्या बाबतीत पण तसंच आहे, सगळ्यात फिटिंगला महत्त्व आहे बघा, त्यामुळं फिटिंग व्यवस्थित <coughs> ज्यावेळी मापं घेता तुम्ही त्यावेळी ती मापच व्यवस्थित घ्यायची. आपण मापं कशी घ्यायची ते पण मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, ड्रेसची मापं कशी घ्यायची असतात ती. तर ती मापं कशी घ्यायची, ती मापं व्यवस्थित घ्यायची, अगदी पुढची शोल्डर पाठीमागची शोल्डरसुद्धा घ्यायची. ज्यावेळी तुम्ही स्टँड कॉलर शिवणार असता किंवा बोटनेक असं हे शिवणार असता, ड्रेस असू दे किंवा ब्लाऊज असू दे, बोटनेकला आणि स्टँड कॉलरला पाठीमागची शोल्डर घ्यायची आणि बाकीच्या ह्याला पुढची शोल्डर तर घेत जावा, कारण शोल्डर आपण घेतल्यामुळे काय होतं तर इथं शोल्डरपासून जे पडतात बघा वरंगळतात, ते ड्रेस असू दे ब्लाऊज असू दे वरंगळत नाहीत. आणि व्यवस्थित असं कुठली पण गोष्ट करत असताना भले म्हणजे थोडं वेळ लागून दे त्याला, पण ते व्यवस्थितच करायचं असं आपल्या डोक्यात ते फिट्ट झालं पाहिजे. आणि खूप महागातल्या साड्या वगैरे असतात कस्टमरांच्या, त्यामुळं शिवताना करताना व्यवस्थित शिवत जावा. आणि पॅचवर्क ज्यावेळी तुम्ही करता ब्लाऊजला तर मी सांगेन तयार पॅच आणण्यापेक्षा तुम्ही काय करायचं तर साडीतलं, आता समजा माझी ही गुलाबी साडी आहे आणि ह्याला पीस जर हिरवा आलेला असला तर काय करायचं, आपण साडीतलं असं थोडंसं कापड काढून घ्यायचं. ज्यावेळी पिकोफॉलला त्यासने सांगायचं की साडी घेऊन या, आणि पिकोफॉलला द्यायच्या आधीच आपण असा एक पट्टा काढून घ्यायचा आणि त्याचं पॅचवर्क पाठीमागं आपल्याला ब्लाऊजला करायला बरं पडतं, कारण ते परफेक्ट मॅचिंग होतं बघा साडी आणि पॅचचं. नाहीतर आपण बाहेरनं पॅच आणून लावलं की ते म्हणजे वेगळंच होतं, ते ती साडी वेगळ्या कलरची, ब्लाऊज वेगळा आणि तो पॅच वेगळा, म्हणजे असं काही ते रंगीलाच होते सगळं, ते काय बरं वाटत नाही. त्याच्यापेक्षा काय करायचं तर साडीतलं कापड काढून त्याचाच पॅच म्हणजे पाठीमागं आपण लावायचा. आणि लई पण असं काय म्हणजे जास्त असं झॅकपॅक झॅकपॅक काय, एक एक बायका भरपूर असं ते कसं समोसा असं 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 त्रिकोण लावतात, परत त्याला आणि परत लेस लावतात, त्याच्या आतनं लेस बाहेरनं लेस, म्हणजे लईच असं ते उठावदार दिसतं. जास्त असं उठावदार काही करायचं नाही, तेवढं सोबर सिंपल, त्यातल्या त्यात एखादा पॅच लावणे, बारीक म्हणजे छोटीशी अशी लेस लावणे, तेवढं सिंपलमध्ये करायचं. शिलाई कामाच्या बाबतीत मेन आपली तब्येत सांभाळा, कारण जास्त शिलाई काम तुम्ही केला तर मणक्याचा त्रास हा चालू होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात म्हणजे आपली खरी श्रीमंती काय असेल तर आपलं शरीर आहे, लक्षात ठेवा. ते आहे तर आपण आहे. आणि हे शरीर मेन म्हणजे म्हातारपणीच आपल्याला साथ दिलं पाहिजे, कारण त्यावेळी कोण नसतं, लक्षात ठेवा, कोण नसतं आपल्याजवळ. आणि मणक्यात जर त्रास झाला तर तुम्हाला सगळ्या गोष्टीत प्रॉब्लेम होतो. मग बसायला येत नाही, उठायला येत नाही, चालायला येत नाही, झोपायसुद्धा येत नाही तुम्हाला. आणि मणक्याचा एकदा म्हणजे मणका एकदा झिजला की कोणतंच औषध तुम्हाला चालत नाही आणि तो रिपेरीसुद्धा होत नाही. आणि ऑपरेशन केला तर मग काय सपलंच, मग काहीच खरं नाही याच्यापेक्षा. आणि ज्या लेडीज पाय मारून शिवतात बघा मशीनवर, त्यांना मी सांगेन मशीन ते वापरू नका पाय मारून, कारण पाय मारून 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 सगळं हाडाने हाडं ढिल्ली होतात. त्यामुळं आमचं मशीन बघितलं आहे तुम्ही, तसलं मशीन घेत जावा. जाईना तिकडं 20-25 हजार, आपलं एक 5-6 महिन्यात ते पैसे निघून जातात, लक्षात ठेवा. तुम्ही जरी महिन्याला एक 5-6 हजार जरी मिळवला तर सायपाचा 30, 5-6 महिन्यात तुमचे पैसे निघून जातात. आणि त्या मशीनचं म्हणजे एक वैशिष्ट्य आहे की काम केल्यावानी वाटतच नाही, एकदम म्हणजे व्यवस्थित छान सुपिरियर, टिप पण व्यवस्थित बसत्या, कुठं आकसत नाही, सारखं दोरा म्हणजे तोडत नाही, सारखं तेल घाला हे घाला ते घाला असलं काय नाही. आणि त्या मशीनला कसं आहे तर तुमच्या उंचीनुसार त्याची उंची कमी जास्त करता येते, ती एक सिस्टीम आहे बघा त्याला. खाली त्याचं जे स्टँड आहे खालचं त्याला त्यांनी सिस्टीम दिलं, तुम्ही किती पण उंच असला तर उंच करता येतं आणि किती पण गिड्डे असला तर गिड्डं करता येतं.
त्यामुळं मणक्याचा त्रास होत नाही. तुम्हाला जास्त असं वाकून शिवावं लागत नाही किंवा जास्त असं करून पण शिवावं लागत नाही. ज्या म्हणजे हाईटनं कमी आहेत त्यांना असं करून शिवायला लागत नाही किंवा वाकून पण जास्त वाकल्यामुळं काय होतं तर आपल्या पूर्ण डोक्याचा याच्यावर भार पडतो आणि हिथं मग हे कमरेत पाठीमागं दुखायला चालू होतं नंतर नंतर एकसारखं असं बघून बघून. त्याच्यापेक्षा त्या मशीनची उंची जरा वाढवली. मी तसंच केलेलं आहे. मध्ये मला पूर्ण हे दुखायला लागलेलं आणि इथं डोक्यात कळायला लागलेल्या. मग डॉक्टरांनी काय सांगितलं तर एक तर तुमच्या मशीनची उंची वाढवा किंवा तुमच्या स्टूलची उंची वाढवा म्हटले, जास्त खाली वाकून बघून शिवू नका तुम्ही. मग आम्ही तसंच केलं, मशीनला त्या सिस्टीम होती, मशीनची उंची वाढवली. मग त्यावेळेपासून मला जरा असं काय नाही आहे. पण आपण आपल्या ह्यानं सेफ्टीनं काम करायचं बघा, नाहीतर उगाच पैसे मिळतात म्हणून रात्रंदिवस त्यातच बसायचं, ते शिवायचं. मग 10 वर्ष आपण काम करणार, ते 5च वर्ष करणार आणि 5 वर्षात मिळवलेलं पण तुम्ही त्याच्या डबल तिबल दवाखान्याला घालवणार. का उपयोग आहे, करून का उपयोग आहे, असं आहे नाही. त्यामुळे त्याच्यापेक्षा करायचं सगळं लिमिटमध्ये करत जावा. अशी होती टेलर धंद्याबद्दल माझ्या अनुभवातली माहिती, कारण मी तर 15-16 वर्ष काम केलेलं आहे. आमच्या आईच्या घरात आईनं आमची त्यावेळी साधी मशीन घेतलेली उषा कंपनीची, जुनी मशीन घेतलेली तिनं, काहीतरी फटकं तुटकं म्हणजे शिवायला येते, शिवायला येईल आपल्या आपल्या घरात, बाहेर जावं लागणार म्हणून घेतलेली. पण ते पण आम्ही शिवत नव्हतो, एवढा कंटाळायचा ते मशीन बघूनच कंटाळायचा, शिवतच नव्हतो. आणि लग्न झाल्यावर इथं नवराच टेलर, त्यामुळं काय मग पर्यायच नाही, शिवावं लागलं. महिन्याभरात म्हणजे मला सगळं मी शिकलं. महिन्याभरात त्यांनी कसं हे करतं ते सगळं शिकलो आणि तेव्हापासून चालूच आहे मग शिवायला. सुरुवातीला त्याने अशी मोठमोठी गटई चिंध्यांची ठेवलेली, त्याचं चौक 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 कापड काढून ते सगळं जोडून धुपटी शिवली मोठमोठी, 3-4 पदर असे तेच तयार करून ती धुपटी शिवली. त्याच्यावर मला मशीन म्हणजे पाय मारायची, आमचं पण आधी पाय मारायचंच असं मशीन होतं पॅन्डलचं, मग ते शिकलो मी मशीन हे करायला 4-5 दिवसात. आणि मग नंतर ना मग हळूहळू त्यांच्याकडनं सगळं शिकत जाऊन शिकलो. पण आई आमची म्हणायची, फाटकं तुटकं तुम्हाला शिवायला त्यावेळी कंटाळा यायचा आणि आता कशी बसते अशी म्हणते आमची आई अजून. पण काय, अरे संसार संसार म्हणलं की संसार लागला की सगळं करावंच लागतं, पर्याय नसतो त्याला. पण शिलाई काम करत असताना शरीराची मेन म्हणजे काळजी घ्या, डोळे खराब होतात.
डोळे तर खूप खराब होतात. मला तर आता चष्मा अजिबात घातल्याशिवाय काय दिसत नाही, काहीच दिसत नाही. आणि वर्षाला डोळे माझे तपासायच लागतात. तर नंबर ह्यो कमी जास्त झालेलाच असतो. का चष्मा घालायचा कंटाळा, ज्यावेळी मशीनवर बसतो किंवा वाचायला बसतो काय दिसत नसतं त्याच वेळी मी चष्मा घालतो. आणि डॉक्टरांनी तर सांगितलेला चष्मा काढायचा नाही म्हणून, खरं मी ज्यावेळी लागतो त्याच वेळी घालतो, त्यामुळे ते वर्षाला हे होते, मग नंबर बदलते, वाढतोयच नंबर मग वर्षाला. चला, खूप बोलले असेल मी. <laughs> आणि ह्यात कुणाचा मन दुखवण्याचा माझा म्हणजे हेतू नव्हता, पण शिलाई काम ज्या करणाऱ्या ताई आहेत त्यांनी ह्या गोष्टींची सगळ्या काळजी घेत जावा, कटिंग व्यवस्थित करत जावा, मापं व्यवस्थित घेत जावा. कारण कसं असतं बघा, एक कस्टमर चार कस्टमर आणत असतं, तसंच एक कस्टमर चार कस्टमर घालवतसुद्धा असतं. कारण लेडीज कशा असतात तुम्हाला माहिती आहे, तिच्याकडे कशाला टाकायलास, तिनं माझं एक ब्लाऊज बिघडवलं किंवा तिनं माझा ड्रेस बिघडवला, तिच्याकडे टाकू नको. त्याचप्रमाणे चांगलं जर शिवून दिला तर तुम्ही नाही नाही छान शिवतात त्यांनी, त्यांच्याकडेच टाक. चार मैत्रिणींना त्या सांगणार, मग ती परत त्यांच्या चार मैत्रिणींना सांगणार, असं म्हणजे वाढत जातं. त्यामुळं कोणतंही काम करत असताना व्यवस्थित आणि जरा वेळ लागेल तर चालेल, पण नाव खराब होता कामा नये बघा. असं व्यवस्थित शिवून द्यायचं, भले थोडा वेळ वेळ लागून दे. त्यांना सांगताना सांगायचं आम्हाला 1-2 दिवस वेळ लागेल म्हणून. आता आमच्यातसुद्धा अजिबात आम्ही बाहेर कुणाला शिवायला देत नाही. भरपूर जण येतात मागायला, पण देत नाही, आम्ही दोघं शिवतो. आता हे MIDC करून टेलर काम करतात. एवढं म्हणजे धावपळ होते आमच्या दोघांची दिवाळीत. आणि कागलमध्ये कसं असतं, दिवाळी आणि उरूस एकदमच असतो, त्यामुळे आम्हाला ह्यालासुद्धा वेळ नसतो त्यावेळी जेवायला. पण किती वर्ष झाली, 15-16 वर्ष झाली लग्नाला, पण कुणाला आम्ही घेतलेलंच नाही शिवायला. कारण एकदा एकदा दोनदा लेडीजमध्ये घेऊन बघितल्या, आमच्या समोरच आम्ही त्यांना शिवायला लावत होतो, तर ते त्यांचं शिवणं आमच्या त्यांचं तर असं टिचिंग फिटिंग एकदम म्हणजे ते लेडीज किंवा जेंट्ससुद्धा शिवतात ते, तर बघितलं की त्यांना बघूनच ते बरोबर फिटिंग करतात, त्यांना हे बसते असं, म्हणजे एवढं त्यांच्या डोक्यात फिट झालेलं आहे. शिलाई काम खूप लहानपणापासून, जवळजवळ 15-16 वर्षापासून ते शिलाई काम करतात, त्यामुळे त्यांना त्याचा खूप चांगला अनुभव आहे. पायसुद्धा त्यांना मारा येत नव्हते मशीनवर, त्यावेळी छोटा स्टूल केला होता त्यांच्यासाठी आणि त्याच्यावर ते शिकलेले आहेत. म्हणजे त्यांचं टेलर कामात डोकं खूप भारी आहे. पॅचवर्क वगैरे करताना मी तुम्हाला दाखवेन कसं करतात ते.
खूप डोकं भारी आहे, त्यांच्यासारखं कुणाला जमत नाही. मला तर काही त्यांच्यासारखं जमतच नाही आणि कुणाला जमणार पण नाही, एवढं व्यवस्थित टिचिंग फिटिंग आहे त्यांचं. त्यामुळं आणि त्यांना घाणकाम काय आवडत नाही. मी सुद्धा केलं काहीतरी चुकून असं गडबड, उसवायला सांगतात मला पण ते उसव, ते नाही आहे तसं शिवायचं नाही, ते उसव, तसं का केलीस असं का केलीस करून ते उसवायला लावतात, परत शिवायला लावतात. त्यामुळं मला पण त्यांच्या हाताखाली राहून सवय झाली की बाबा असं शिवायचं. ते माझ्या अंगवळणीच पडले की, आणि आता ते आपल्याला एकदा सवय झाली की मग ते आपण शिवतच जातो. तर शिलाई काम करत असताना ही काळजी घ्या, म्हणजे आपलं कस्टमरांची पण तक्रार येणार नाहीत आणि आपलं नाव पण खराब होणार नाही. थोडं करा पण चांगलं करा. चला तर माहिती व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. लाईक आणि कमेंट करत जावा मैत्रिणींनो, कारण आपण व्हिडिओ बघत असतो त्याच्या नादात लाईक आणि कमेंट करणं विसरून जातं. आणि मी परवा पण कम्युनिटी टाकलेली बघा की ड्रेस कटिंग किंवा ब्लाऊज कटिंग व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील का, कमेंट करा म्हणून. तर कमेंट काय मला त्याच्याखाली आल्याच नाहीत, लाईक आलेत फक्त. तर मी म्हणजे तुम्हाला आवडतील का ते व्हिडिओ बघायला, एक कटिंगचा व्हिडिओ मी टाकलेला आहे ब्लाऊज कटिंगचा. तर तसे व्हिडिओ शिलाई रिलेटेड कुठला पण व्हिडिओ असेल ते तुम्हाला आवडेल का हे कमेंटद्वारे मला नक्की कळवा. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.